Welcome back to today's vlog.
Okay, आज आहे
आज हे तू बोलणार आहेस ना?
AkshayTritiya.
असं का बोलतोयस रिपोर्टर सारखा?
मग कसं तू मला शिकवलंय बच्चे आमच्या या ब्लॉगला.
हे मी असलं काही बोलत नाही.
हा बोल, 3.5 मिलियन बोल ना बच्चे.
आज आहे AkshayTritiya. सो अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
येस, हार्दिक शुभेच्छा.
आणि उद्या आहे महाराष्ट्र दिन, त्याच्याही तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
येस, त्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्या दिवशी हा ब्लॉग आला असेल, सो येस जरूर बघा तुम्ही आणि तुम्हाला शुभेच्छा गाईज.
वाव, असं करतोस का तो हँडशेक?
अँड गाईज, असा हँडशेक असं करू का मग?
असा असा नाही करत का?
ठीक, मग कॅमेरामध्ये कसं दिसणार?
नाही, असा खाली नाही करत का? माझा कसा दिसतोय? सो आता अक्षय तृतीयाचा बेत तर सगळ्यांना माहितीच आहे.
हो असं काय?
आपण खातो मस्त आमरस आणि पुरी.
हां,
पण आम्ही दोघं स्वीट तूत नाही आहोत, म्हणजेच आम्हाला गोड जास्त आवडत नाही. तर आमरस पुरी किती खाणार?
आवडत नाही.
सो आम्ही जरा वेगळा मेन्यू बनवलेला आहे. सो पुरी बनणार आहे, आमरस बनणार आहे आणि
अंडी पनीर, मटर पनीरची भाजी बनणार आहे.
सो आपण आता
आणि आपल्याला ज्या चकल्या दिल्या आहेत मम्मीनी त्या पण आम्ही बनायच्या
साबुदाणाच्या चाकल्या त्याही जराशा तळायच्या आहे पुऱ्यांच्या सोबत. सो आता आम्ही चाललेलो आहोत खरेदी करायला.
जरा. हां, शॉपिंग करायला काय काय गोष्टी आणायच्या जरा.
जसं आंबे, मेन आंबे आणायचे, मटार आणायचे, पनीर आहेच घोळा.
आंब्यासाठी आंब्या लागेल ना ब्रो,
सो अशा किरकोळ किरकोळ घरातल्या गोष्टी आणायच्या आहेत.
आणायच्या आहेत.
सो आता जाऊया आपण शॉपिंगला, grocery shopping.
Yes, let's get into it then.
Cut केलं का मी तुला? सॉरी. आणि हा, पण इथं मला आता कुकर रिपेअर करायचा आहे.
नाही काय काय
आता आपल्या इथं कसं अशी दुकानं असतात, भांड्यांची दुकानं, तशी मला इथं एकही भांड्यांची दुकानं, तुला स्टेशनरी दिसलं असेल.
हां आहे आहे, मला दिसलंय, मी तुला दाखवतो ना. स्टेशनरी नाही बच्चे, भांड्याचं दुकान माहिती आहे मला.
ठीक आहे, चालेल. मग भांड्याचं दुकान तर मग भांड्याचं दुकान जाऊया.
तो वाला बाबा नाही का, तो डायरेक्ट एक असं मारतो बिरतो आणि नीट करतो, आठव माहिती आहे का तुझे ते?
माहिती पण इथं नाहीये ना तो बाबा, प्रॉब्लेम तो आहे.
इथं कोयता घेऊन असेल. बच्चे, पण तुला आमरस बनवायचा माहिती आहे का कसं बनवतो?
हो,
कसं? यूट्यूबवर बघून सांग की बच्ची.
आमरस तुला भेटल्याशी मतलब ना.
कमी बनवू आमरस, म्हणजे आपण दोघं बनवू ना. तू हे बनव, काय म्हणतो त्याला, पनीरची भाजी. आणि
ऑब्व्हियसली ते मलाच बनवावं लागणार आहे, तू नाहीच बनवू शकणार आहे ते.
ऑब्व्हियसली का म्हणजे मी ह्याच्या आधी मी पण कुक करायचो.
तू पनीरची भाजी नाही बनवू शकत. म्हणजे पनीरची भाजी जर तू आज बनवायला लागला तर मग आपला काय म्हणतात, आपल्याला उद्या खावं लागेल, म्हणजे व्लॉग आपला परवा जाईल.
अरे पण हे
सो तू नाही बनवू शकत.
बच्ची, लोकांना हिला जरा सांगा की प्रत्येक भाजीचा बेस सेमच असतो. सो जरा ह्याने हां बेस सेमच असतो.
बेसचं मी काय बोलतच नाहीये, बेसचं मी काय बोलतच नाही. मी म्हणते की तुला जेवढा वेळ लागेल ना त्याच्याबद्दल बोलते मी.
हां
जेवढा तुला वेळ लागेल ना,
पण तू आहेस ना मदत करायला, मग होईल ना नीट.
माझं डोकं सटकेल ना तुला मदत करता का. काय म्हणतोयस?
हां,
Moto vlog is back guys.
Moto vlogger in the house.
अयो अयो,
मनात माझ्या
हजार शंका.
तुला मी बोलू कसा रे,
बर बर बर.
असंच आहे ना काहीतरी.
सो आता मला असं सगळं बंद बंद वाटतं, पण ठीक आहे, चल ना माइंड.
नाही बच्चे, उघडं आहे. हे पुणे थोडी आहे बच्चे की काय म्हणतात त्याला, 1 ते 4 सगळं बंद.
ते पण आहे.
This is Bangalore man,
चला आता आम्ही भांड्याचं दुकान शोधतोय आमचं कुकर रिपेअर करायला, कारण जी पनीरची भाजी मी बनवणार आहे धाबा स्टाईल, ती कुकरमध्ये बनवते.
dhaba style,
मी तुम्हाला रेसिपी दाखवेल,
cool man.
तर बघू आपण आता.
मला पण दाखव, म्हणजे मी पण जरा शिकेल बनवायला.
हो हो,
हो हो.
मला वाटलंच, मला आई म्हटलीच ते वालचं काहीतरी झालेलं असणार आहे.
वाल <laughs> बच्चे, वाल वाल नाही का बच्चे, ते बॉल आहे, बॉल.
वाल पापडी, वाल. माझी आई वाल म्हणली, मी त्याला वालच म्हणणार.
<laughs> वाल नाही का, बॉल बॉल.
आमचा छोटासा कुकरू, चांगला आहे आपला कुकरू.
कुकरी, उसका स्क्रू चाहिए क्या?
येतो.
ये तो पुणे का है ना, खराब हो गया क्या?
You know अडल्टहुडला तुम्ही आलेला आहात जेव्हा असे दुकानं किंवा क्रोकरीची दुकानं किंवा होम अप्लायन्सची दुकानं तुम्हाला एक्साइट करतात.
Excite.
That's when you know adulthood has reached. आणि मला असं वाटतं बँगलोरमध्ये जरा गरमी आलेली आहे, मे महिना चालू होणार आहे तर.
वाल वाल पापडी म्हणजे काय असतं ते?
वालपापडी. काय झालं वालचं? भाजी असते वालपापडीची.
हा का वाल, काय माहिती, खराब झालं वाटतं, आता ते नवीन टाकतात.
ह्याचं काय काय झालं, काय म्हटलं ते? ठीक आहे
I think Vaishnavi जरा श्रीमंत घरात जन्माला आले होते.
का?
तू का आता बोलली की नवीनच घ्यायला लागतंय की काय, आणि मग कसं?
अरे तसं नाही, आता मला इथं नाही माहिती ना कुठल्या दुकानात भेटतं, कसं भेटतं.
अगं पण बच्ची, भांड्याचं दुकान तर असणारच काय. बँगलोरची लोक काय सगळं काय ह्याच्यामध्ये करून खातात काय, काय म्हणतात त्याला, केळीच्या पानात करून खातात काय सगळं?
चीज,
बेस्ट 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 यार. जरा इथं आलोय असा जरा हा ओपन फ्रीजर आहे, जर समोर उभं राहिल्यास काय मजा येते है ना बच्चे.
ते कसलं मस्त चीज आहे, डच चीज.
कसलं डच चीज. पण मटर पनीरच्या भाज्या
कसला येऊ खाईल अख्खा मी. मटारा शोधायला आली मी तिथे त्या बाजूला वाटतं. का का का?
बोल ना काहीतरी, जा आणि चालत सिनेमॅटिक.
ए अरे बाबा, तू वेडा झालाय का?
बच्चे असलं सुंदर येत आहे ना सिनेमॅटिक स्लोबो.
बच्ची चल लवकर लवकर, कामं करायची आहेत मला.
हो चल ना, मी काय करतोय छान.
तू
बच्चे तुला आंब्याचा सुंदर वास येतोय का?
हो ये इथं.
मला तर लय छान वास येतोय आंब्याचा.
हे बदामी आहेत, बदामी नको आपल्याला, हापूस हवाय.
कुठला आंबा आहे हा? बदामी. थांब जरा.
बच्ची, इथं आंबा असा का दिसतोय हा एवढा? डांबरात पडला होता काय हा आंबा?
ऐक ना, हा हापूस आहे का? नाही, हा हापूस नाही आहे.
कुठला हा? नाही, हापूस नाही हा, अल्फान्झो.
का अल्फान्सो नाही आहे ना? नाही आहे. चला दुसरीकडे जाऊ.
म्हणजे आता
मग मटर वगैरे घ्यायचं आहे का इथनं?
आमरस आमचा फेल होतोय वाटतं.
इथं आहेत ना अजून दुकानाचं.
हा का?
हां, त्या काय अल्फान्सो भेटलं ना जिथं आम्ही नेहमी खरेदीला येतो. थांब की चैतन्य. मग आता आम्ही चाललोय दुसऱ्या हायपर मार्केटमध्ये.
Hyper market.
तर इथं असेच आहे, असं रस्त्यावरती तर मला काही दिसत नाही. आणि माझ्या केसाचा कलर बघा, उन्हामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
पण तुझ्या मागं एक टिपका आहे बच्चे, माहिती आहे का तुला? ब्राऊन कलरचा डोक्याच्या वर तो तुझा. थांब जरा, मला बघायला लागेल.
वाटोळं केलं माझ्या केसांचं.
बाठोळ.
एवढं मोठं दुकान आहे.
पण हे यांच्याकडे पण AlphonsoMango नाही सर.
एवढे प्रकारचे आंबे आहेत, खूप प्रकारचे आंबे आहेत, खूप प्रकारचे.
काय करायचं? हा, बदामी. बदामी तर पहिलाच ऐकलंय मी.
बदामी आहे, बदामी असतो ना, केसरी आहे. ह्यांचा इकडचा बंगपली असतो हा, बंगपली.
बंगपली. आणि ह्यो कुठला?
बंगपली मँगो हा ह्यांचा असतो.
नारळी.
नाही, तो केसरी आहे.
मग केसरी. आपल्या इथे ह्याला तोतापुरी म्हणतात का बच्चे?
चायला आता काय करायचं बच्चे आपण?
आता काय झेपटच करायचं आयुष्यात सगळं.
तेच झालंय. एक सुपते हायपर मार्केटला एक टेस्ट करू अँड let's see then.
झेपटो.
आपल्या इथे जागोजागी अल्फान्सो असतो, हापूस.
हा ना,
म्हणजे कुठेही जावा, हापूस तर फेमस आहे ना ब्रो. हापूस तर राजा आहे ना ब्रो आंब्यांचा पण.
काय बोलशील खरं?
आता आम्ही आलेलो आहोत हायपर मार्केटला जरा. अरे असं कसं तू मग चालवतोय गाडी?
श्रीमंत लोकांच्या मार्केटमध्ये आलं. मी श्रीमंत नाही ना बच्चे.
बघू आता जरा चांगलं वाटतं, बघू. होपफुली इथं भेटायला हवं. तर रस करतात
काका म्हणतात आत्ता ह्याचा सीझन नाही. ॲज बँगलोर दुसऱ्या देशात आहे ना काय, ह्याचा दुसरा देश आहे वाटतं कुठला तरी.
सगळे आंबे त्यांच्याकडे, लंगडा बिंगडा सगळे आहे.
सीझन नाही. लंगडा लंगडा.
अरे लंगडा पण एक प्रकार आहे आणि त्यांच्याकडे पण अल्फान्सो नाही. आणि वरनं तोंडवर कोण म्हणतात की सीझन आहे, आज नसेल पण we don't know.
Alphonso महाराष्ट्राचा आंबा आहे का?
रत्नागिरीचा आणि देवगडचे दोन हापूस असतात.
म्हणजे महाराष्ट्राचाच ना. अरे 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 अरे, ऍक्सिडेंट झाला, लाईव्ह ऍक्सिडेंट.
ए नको नको ना बच्ची, तुला मी ओळखू जाणे कळलं ना?
अरे मी बच्चे कॅमेरा फक्त तिथं वळवला कारण मी तिथं मदत करायला चाललो होतो. हिला वाटतं मी ते रेकॉर्ड करतोय, तो पडला माझ्या.
ग बस. चला मग. सो बेसिकली जिथं पहिलं तू म्हटलं होतं ना थांबू ठेळ्यापाशी, त्या भांड्याच्या दुकानाच्या बाहेर, तर तिथं एकाने टिप दिली आहे की तिथे भेटू शकतो आणि बघू.
हा, तुला बोललो होतो मी तिथं, मला दिसलं म्हणून ऐकलं. हा, टिप दिले म्हणजे आपण काय नाही का इलिगल गोष्ट विकत घ्यायलाच चाललोय.
इलिगल थोडी असतं, पोलिसांना टिप भेटते ती काय इलिगल टिप असते का?
हा, मग हे काम
हा मग इथं पण एक काकू बसले, त्यांना पण विचारायचं का? पुढं पुढं र म्हणी.
काय मला वाटतं
हा कुठला आहे? बदामीचा हा नाही ना?
नाही. भेटला आपल्याला अल्फान्सो.
फायनली मस्त आहे. क्या क्या भाव आहे इसका?
घेऊन टाक.
बादाम पे इधर 120 मिलेगी.
क्या बाना भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे वैष्णवीला वाटतात की ते हिला जरा <laughs> शिव्या देतात.
शिव्या काय बावड सारखं म्हणायचं उगाच.
त्याच्या शिव्या नाही देतात तुला.
तिकडच्या लोकांना धंदा करून देतो, त्यांचं तरी कसलं दिक्कत आहे काय माहिती.
अगं बच्चे, तो म्हातारा आहे आणि म्हातारा माणूस जरा असा येडा बावचळलेला म्हातारा आहे तो.
बावचळलेला असू दे घरी त्याच्या, मग माझ्यासमोर नाही. चला आता सगळं झेप्टो करू, मला हे ऊन सहन नाही होते आता.
हा का?
आणि तसं पण कुठंच काहीच नाहीये इथं, म्हणून झेप्टो आणि ब्लिंकिटचा एवढा फायदा आहे पोरांनो, कारण इथं काहीच नाही भेटत बाहेर मार्केटमध्ये, किंवा आता त्या आंब्याला वासही नव्हता.
हा
एवढं बरं वाटतंय मला सावलीत आल्यावर, एवढं बरं वाटतंय मला.
बघू आता हेच बघू जरा आता ह्या बदामी काय, बदामी आणि काय
तो म्हणतोय आम्हाला बदामी आणि हे सेमच असतं, आणि एकतर आम्हाला एवढं काही खास डिफरन्स माहिती नाहीये.
मला माहिती आहे डिफरन्स, आणि हा आपण चुकीचा घेतलाय तसा बघायला गेलं तर, बट ठीक आहे.
मग तिथं बोलायला काय झालं तुला?
अगं नाही, मला नाही, मला नंतर कळलं.
घाबरला का तू त्या म्हाताऱ्याला? अरे मग नंतर कॅन्सल करता येतं, पैसे दिल्यावर तुला कळलं.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
मग
नंतर मला कळलं की नाहीच मिळणार कुठे, तर ह्याच्याकडे आंबा तरी ॲटलिस्ट चांगला आहे, तो मग घेऊनच टाकू ना डायरेक्ट, असं झालं माझं.
वाळवा man, वाळवा. I don't like this attitude of people.
बच्ची, आपल्या गावचे म्हातारे कसे असतात, काय काय खडूस म्हातारे. तर तो काय म्हणायला लागला माहितीये का, सारखं सारखं तुम्ही सगळ्याच आंब्याला दाबताय, ते आंबे दाबले जात आहेत ना, तुम्ही सगळ्या आंब्याला दाबताय आणि तिथं ठेवताय,
हो कस्टमर आहे मी,
बाकीच्या लोकांना पण घ्यायचं असतं ना असं.
घे चल. मग बाकीच्या लोकांनी जसं की दाबलंच नाही कशाला.
फायनली सो आता आम्ही आलेलो आहे घरी. आंबे भेटले, पण तेच आता अल्फान्सो नाही, तो अल्फान्सोचं काय आहे, बदामी बदामी आंबा भेटलाय असं वाटतंय, पण त्याने आम्हाला आता बोललं की अल्फान्सोच आहे, पण त्यातल्या त्यात ठीक वाटलं मला आणि वास जरा येत होता, सो घेतला. आता बघू आता त्याचा आंबरस करू.
बाकीचा मी आता झेप्टो करू.
हां, बाकीचं आता झेप्टोच करावं लागलं. काय आहे तसं बाकीच्यामध्ये?
मटर,
मटार, मटारच व्हायची बा, अजून काय नाही.
माझं ॲलोवेरा वगैरे थोडंफार, बाकीचं घरातलं थोडंसं सामान.
ओके, घरातलं काम. Okay, cool man, see you while cooking food.
Yes.
बघितलं ना, हे असं असतं कॉर्पोरेट लेबरचं आयुष्य. एवढं आता सुट्टी आहे, पण सुट्टीच्या दिवशी पण काम. आमचं बरं आहे बाबा, आम्ही पण कॉर्पोरेट लेबरच आहेत, पण आमचं बरं आहे, आम्हाला काय काम नाही करायचं, काय नाही, काय नाही. सुट्टीच्या दिवशी मजा करायची ना ब्रो. ठीक आहे, आता because वैष्णवीला जरा काम आलेलं आहे, I think तिचं अर्धं काम थोडंसं मी करतो. आता जरा कांदा वगैरे कापायचं, हे सगळं मी करून ठेवतो, म्हणजे कसं भूक लागलेली आहे ना, जेवणाला लेट नाही होणार.
माझा नवरा एवढा चांगला आहे, एवढा चांगला आहे, एवढा चांगला आहे माझा नवरा.
<laughs>
मला अचानक ऑफिसचं काम आलं जे मला, आणि माझ्या नवऱ्याने लगेच कांदा वगैरे चिरायला घेतला, झेप्टोवरनं गोष्टी ऑर्डर केल्या.
सांगितलं मी ऑलरेडी व्लॉगमध्ये.
Thanks यार, thank you so much. एवढी तारीफ नको करू बच्ची, पीपल will be jealous.
आदत नाही आहे का तुम्ही? चला, काय मदत करू मी तुला?
मी तुला मदत करतोय बच्ची, तू तुझं रेग्युलर काम करायला घे.
ठीक आहे. कांदा
म्हणत माझ्या लग
आमरस तुला बनवायचा?
आमरस बनवतात कसं ते सांगितल्यावर मी बनवू शकतो.
म्हणजे मी तुला सांगते कसं बनवतात.
Cool then, I don't mind man. तू भाजी बनव जे तुला अतिउत्तम जमते ती, दाबा स्टाईल.
मी आधी पीठ मळणार आहे. आता आम्ही मल्टीटास्किंग करतोय. चैतन्य कांदा वगैरे म्हणजे चॉपिंग करतोय आणि मी पुरीचं पीठ वगैरे मळून घेते.
ह्यांनी मला पैसे नाही दिलेत यांचं प्रमोशन करायला लाईफ लॉंगवाल्यांनी, पण काय सुंदर कांदा कापला जातोय. हे दोन कांदे टाकलेत, काय मस्त कापलं गेलंय सगळं, एकदम बारीक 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 सुंदर. वाह, कॉर्पोरेट लेबर रे बाबा. एका हाताला पीठ दिसतंय तुम्ही, एका हाताने टायपिंग आणि एका हाताने हे तोंड. बच्ची काय बच्ची, हे कुठलं कंपनी आहे तुमची अशी? <laughs> अंबानीसाठी काम करते काय बच्चे तू? वा यार, आयुष्यात ही गोष्ट जी घेतली आहे ना आपण, परत नो प्रमोटिंग देम, बट ही गोष्ट जी घेतली आहे त्याने बघ ना केवढं सुंदर असं खापून येतं बाहेर. हे खापून कांदा बघ ना, कांदा दाखव जरा कसं कापला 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 गेलाय.
चालेल, मग इथं आता
Cool man.
असं तरी मी ह्याच्यामध्येच पाणी टाकून घेईल, नको काढू बाहेर ते.
हां का, कूल कूल,
हां, आणि इथं मस्त पीठ पण झालेलं आहे.
Ready.
So let's see now. So आता तयारी बऱ्यापैकी झालेली आहे.
हां, यप्रण घातले मी, काय बोलले तो यप्रण घाल.
चैतन्य आता आमरस करायला घेणार आहे, कारण उडू शकतं ना. आणि मी पनीरचं त्याने सगळं मला तशी तयारी करून दिली, फक्त मला पनीर हे करायचंय. सो मी एका बाजूला पनीरची भाजी करणार आहे आणि चैतन्य,
एका बाजूला आमरस तयार करणार, आमरस.
आणि मग पुरी सर्वात शेवट, कारण गरम गरम खाऊ ना आपण मस्तपैकी.
येस करेक्ट. पुरी तळणार पण मीच आहे.
हा, पुरी लाटून मी देई त्याला फास्ट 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 फास्ट, आणि तळून चैतन्य गेला.
हां
आणि मग त्या कुरड्या पण थोड्याशा आपण तळू.
Cool man. मला वाटलं हे कपडे चेंज करायचे का, ह्याच कपड्यांमध्ये करायचं आहे.
ॲप्रन घाल ना.
चल जरा बघू थंबनेल.
नाही, आपण ॲक्च्युअल ताट घेऊन करू ना एवढं.
आता मी तर डायरेक्ट हा आंबा असा इथनं चॉप करणार होतो, इथनं चॉप करणार होतो.
तसं नाही करत आमरस.
एक minute, let me talk to the audience man, please please. मी इथनं चॉप करणार होतो, इथनं चॉप करणार होतो आणि मिक्सरमध्ये टाकणार होतो आणि झाला आमरस तयार. पण आता वैष्णवीने काय सांगितलं, आंबा असा दाबायचा. सो आता आंबा आता दाबत बसणार मी थोडा वेळ.
सो जोपर्यंत कुकर तापतोय मी थोडं चैतन्याला हेल्प करणार आहे.
तू मला कशी हेल्प करणार आहे?
हे आंबे जे आहेत ना, हे असं का करतात, कारण ते पूर्ण असं सुटायला हवं.
हां
मग इथनं असं दाबायचं, ते काढायचं आणि कोयला पण पूर्ण हे करायचं, कुकरमध्ये बारीक करायचं.
हो,
गरज पडलीच तर थोडंसं दूध टाकायचं. आता कुकर तापलेला आहे.
आता तुम्ही म्हणत असाल की कुकरमध्ये का करते, because this is dhaba style, my boys and girls.
होता.
म्हणजे कुकरला शिट्ट्या दिल्या तर गचाळ होऊन जातं ना.
बचा.
हां, थोडं गचाळ होऊन जाते ना. तापलेलं आहे, तापलेलं आहे.
झालं हे पण करून माझं.
जिरं, मोहरी, हिंग, ठीक आहे, दोन्ही कांदा.
कुठे तो आंबा? नाही, तुम्ही कापला होता. आता हे आधीच ओतून देऊ का मग थोडं?
हा, थोडंसं काढ त्याचा आधी. बेस्ट.
धाबा स्टाईल.
आणि जेव्हा खाली लागतो ना मसाला, तर लोक युजली तेल टाकतात, पण मी थोडंसं पाणी टाकते, कारण मग तेल तशाने कमी वापरलं जातं.
ओ,
हे आता आलं लसूण पेस्ट.
चांगला वाटतं हा आंबा. दुसरीकडे कुठे हात नको लावा. कसं आहे?
आंबट आहे, लय नाही आहे, पण त्याला आपण आधी बारीक करू आणि मग बघू आपण.
आंबट आहे, लय आंबट आहे. चांगले पण ते नाहीये बच्चे आंबट, काही बोलतेस.
ह्याच्यामध्ये आता मी सगळे मसाले टाकते. आलं लसूण पेस्ट टाकलंय. आता चिकन मसाला तुम्ही म्हणणार काय आहे, पण चिकन मसाल्यामध्ये चिकन थोडी असतो यार. चिकन मसाल्यामध्ये मसाला असतो आणि मला ती चव आवडते. किचन किंग मसाला, गरम मसाला थोडासा, एकदम थोडासा, नाही तर उद्या प्रॉब्लेम होऊन जाणार.
मस्त आला.
थोडं मी पाणी घेते, कारण आता मसाला खाली लागतोय.
कुल कुल.
आणि जसं मी सांगितलं, मला आवडत नाही तेल जास्त टाकलेलं. सो खाली खाली चिटकायची काय टेन्शन.
नाही आहे.
येस.
मी का बोलतोय मध्ये? मी तर त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्ड.
अरे तू तुझं पण दाखव ना, तू काय करतोयस.
धाबा स्टाईल, धाबा स्टाईल आंबा कापणी.
घेतला का मी बरोबर angle?
Yes, this is a good angle, man, this is a good angle. Bus, you can stop showing me.
आता ह्याला कुकरमध्ये हे करायचं, एकदम कोयचं दाबून दाबून घ्या सगळं काढून.
हा, ते काढणार आहे, काढणार आहे. किती आंब्याचा रस पाहिजे तुम्हाला?
आणि हा माझा मसाला तयार होतोय. आपण 4 आंब्याचा करू शकतो आणि एक आंबा असंच खायला ठेवू शकतो. आंबा खुंबा ठंबा.
आंबा गुंबा गुंबा.
आताच टेस्ट करायचा मसाला.
थोडासा. येस, गॉर्डन रॅमजेनी सांगितलंय की if you don't taste your food, you shouldn't be serving it.
तिखट झाले, मस्त झाले.
झणझणीत झालं.
आणि आता पहिला पनीरला सगळा मसाला लागू द्यायचा आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. I don't know मी अचानक का आली कुकिंग व्लॉगमध्ये, पण ही रेसिपी चैतन्य सांग बरं, लास्ट टाइम मी जेव्हा पनीर केलं होतं कसं मज्जा आली.
हा ना. हा, सगळ्यांनाच आवडते, सगळ्यांनाच आवडते.
हे पनीर मी जे म्हणत, हे ऍक्च्युली माझ्या एका ऑफिस फ्रेंडने मला सांगितलं, सो तिला मी ते क्रेडिट देतेच की तिने एकदा आणलं होतं. मी म्हटलं की हॉटेल से लाया क्या? नाही, मैंने घर में बनाया. मी कसं बनवलं मला पण सांग प्लीज. तर तिने मला सांगितलं. काय नाही, बेसिक आहे, जास्त आता ह्याला हे नाही करायचं ह्याच्यामध्ये, का कारण आपण शिट्ट्या देणारच आहे ह्याला. सो 10 मिनिटाचा व्हिडिओ होता, म्हणजे 10 मिनिटात मी भाजी बनवली, पण त्याला मदत केली चैतन्याच्या चॉपिंगने, ना तर मला 20 मिनिटं गेले असते. So thank you Chaitu. Chaitu आमचं करत आहे.
आमरस, आमरस वडा.
ठीक आहे, so will get back to you soon. Amras almost झालं, म्हणजे भाजी तर झालीच आहे कुकरमध्ये, आमरसही झालेला आहे.
आमरस दाखवतात ना.
आमरस ह्याला फायनल
हा.
एक ग्राइंड देतोय आम्ही. थोडासा झालेला आहे, थोडा चैतन्य करत आहे. तो पण मी पुऱ्या लाटायचं जरासं बघते.
येस.
खाईल तू?
मी पण 3-4च खाईल बच्चे.
म्हणजे 8 खाणार आहे चैतन्य.
8 बच्चे, 8 पुऱ्या बच्चे, राक्षस पण एवढं नसेल खात का 8. काय बोलशील बच्चे?
वातावरण इतकं सुंदर झालंय, इतकं सुंदर वातावरण झालंय.
येस मॅन, बँगलोरचं वातावरण खरंच सुंदर आहे. आपण 10 वेळा तेच बोलतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये.
हा ना, लोक आता म्हणते जावं मग बँगलोरलाच राहावा.
हां, समरसाठी येऊ शकता बँगलोरला तुम्ही.
पुणे तसं नव्हतं आपलं, पुणे सुंदर होतं.
हां, पण आता येस, सुंदर म्हणजे खूप जास्त सुंदर होतं पुणे.
ओके ना चैतन्य, असं ठेवते म्हणजे दोघं दिसू आपण.
पण आता पुण्याचं समरमध्ये काय झालं काय माहिती, पुण्याला खूप त्रास होतोय समरचा.
सो आता I think ह्याला तेल वेल तर काय लावायचं नसतं, पटापटा पटापटा लाटते आणि छापे टाकते. हो की नाही? Let's get into it then.
छापे. <laughs>
तुम्ही बघितलं होतं मला पुरी लाटताना. एवढं तेल बास कर ग बाबू.
नाही, आपल्याकडे तेल आहे का? तेल नाही आणलं बच्चे.
आहे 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 तेल तिथं माग.
व्हाईट कलरचं ही अजय, एवढं मोठं भांडं वाया घालवायचं.
अरे ह्याच्यामध्ये पुरा काढ.
व्हाईट कलरचं ताट घे, त्याच्यात ते बघ, ते व्हाईट कलरचं ताट घे.
कुठं व्हाईट कलरचं ताट आहे? संपला.
का बोलशील? हे एवढं नको आहे.
पाऊस पडणार आहे, खारी घ्यायची विसरलो आपण.
येस, खारीमध्ये मैदा असतो ना, म्हणून बरं झालं.
मी तर जाऊन आणणार आहे, तुला नाही खायचं तू नको खाऊ.
ऐसे आओगे. छान केलं का पुऱ्या, बारक्या बारक्या एकदम मस्त.
छान फुगतायत ना.
डायरेक्ट पाणीपुरी बच्ची, डायरेक्ट पाणीपुरीचा ठेला टाकायचा का? कसली फुगली ही पुरी?
चला आता नेक्स्ट.
वो मॅड.
बस झाले एवढे पुऱ्या.
हा, भरपूर झाल्यात बघ की, केवढ्या पुऱ्या आहेत.
हां, सो आता आपण थोड्याशा कुरड्या करून घेऊ. फास्ट फास्ट आमच्या आवडीच्या ज्या पुण्यापासून खास आलेले आहेत ते टाकतो. टाकू?
येस मॅन, प्लीज. थांब थांब, टाक दुसरे पण.
मला हे पापड लय आवडतात.
काय बोलशील?
हो, मला हे पापड खूप आवडतात. काढ काढ, हळूहळू चटका बसेल.
कलर चेंज व्हायला लागला त्यांचा.
ह्या चकल्या काय सुंदर भाजल्या जातात. कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा, माझी आई बनवून देईल फुकटमध्ये, असं आउट ऑफ लव्ह.
भाजीचा अपडेट
हा,
अशी होते भाजी. ठीक आहे. आता ह्याला काय करायचं, जर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशर, किंवा आता आमच्याकडे नाही आहे तर मी ह्यानेच असं स्मॅश करणार ह्याला.
आजूबाजूला का?
पण तुमचे वाटाणे नका ह्याला स्मॅश करू, जे असं आपलं केलेलं असतं ना ते. सो जी ग्रेव्ही असते ना ती अजून थिक होऊन जाते. पण आता ह्याच्यामध्ये वाटाणे तर मला जास्त स्मॅश नाही करता येणार, कारण मग वाटाणे पण स्मॅश होतील.
हां हां
पण नुसतं पनीरची भाजी असेल ना तर मग ते स्मॅश करायचं.
हां, पण छान वाटते भाजी.
उपसी, सॉरी. सो बरोबर आहे.
सो बरोबर आहे अँगल.
तू काय, तुला कुठलं प्लेट पकडायची?
मी मँगो, कारण मी बनवलं आहे म्हणून.
सो हा आमचा आमरस,
हा आमचा आंबोळस आहे.
हे आमच्या मस्त पोळ्या मी बनवलेल्या भाजी, आम्ही दोघांनी बनवलेली आहे.
पोत्या धाबा स्टाईल मस्त. हा मटर पनीर आणि हे
कुरड्या, पापड्या आणि मस्त ह्या खुशखुशीत झालेल्या पोळ्या.
पुऱ्या अशा झालेल्या आहेत.
असं दाबलं की सो
सो
चल त्यांना दाखवू आपण. येतं या आमच्या घरी जेवायला या. हा, आता आम्ही खातो बदा बदा बदा, मला लय भूक लागली. ओके बाय, नंतर भेटू.
कूल मॅन. तसं आता आम्ही खाऊन पिऊन लगेच आम्ही चाललोय कुठं? बॅडमिंटनला. ब्लॉगिंगच्या क्षेत्रात किती ठीक आहे, नको मला असं पळवत असते नुसती ती कॅमेऱ्याच्या मागे. मी एका जागेवर थांब ना.
आपण ऑलरेडी 10 मिनिटं लेट झालोय.
हां, 10 मिनटं लेट झाले, पण कसं आहे, ब्लॉगिंगच्या क्षेत्रात बघा किती मेहनत असते. बसायला टाईम नसतो, बसायला शी करायला टाईम नव्हता मला. मी पटपट शी करून आलो.
चल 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 फास्ट. एवढे डिटेल देतो ना हा, का देतो मला कळत नाही एवढे डिटेल्स.
सीमा सांगतो.
काय सुंदर वातावरण झालं आहे ना.
हा पाहिजे.
वाव, खुले एवढे असं मामे आताच आईला कॉल केला होता रे मी, तर फुल ऊन आहे नाही का तिथं, एकदम कडक कडक कडक.
हा, कुठे? पुण्याला?
हो, पुण्याला एकदम असं कडक ऊन आहे.
बाई,
आणि इथं बघ ना, असं म्हणजे पाऊस तर पडणारच आहे इथं, फिक्स पाऊस पडणार आहे इथं.
कसलं ढगाळ वातावरण झालंय.
एक नंबर वातावरण झालंय बंटाय, एक नंबर बच्ची.
और उसमें हम खेलेंगे हम बॅडमिंटन.
बॅडमिंटन ढल गया दिन, हो गई शाम. शायला लोक बघायला लागले आपल्याकडं.
ते येडे व्हायचे आपल्या.
चला तुम्ही तोपर्यंत बादल देखो, क्योंकि बादल भी इम्पॉर्टंट है बाबू.
बादल इम्पॉर्टंट आहे ना ब्रो.
मग स्वतःच्या हाताने स्वतःचे सॉक्स भरायचे, माझ्यावरती अवलंबून नाही राहायचं.
हे सॉक्स बघा माझे. नाही नाही, बघा माझे सॉक्स.
मग स्वतःच स्वतः भरायचं ना, माझ्यावरती अवलंबून नाही राहायचं.
ठीक आहे बच्चे, ठीक आहे. आणि हे काय तू टिकली लावून करणार आहेस का? दाखव जरा.
हो, स्टाईल स्टाईल एस्थेटिक्स.
ही कुठली पद्धत आहे बॅडमिंटन खेळायची, टिकली लावून? ठीक आहे, चल धर. चलो मैं जाऊ क्या उधर?
दाखव चैतन्य तुझी बॅग, तुझी रॅकेट दाखव.
पिंक अँड ब्लॅक. ब्लॅक नाही, ये कौन सा कलर पता नाही, माहित नाही कुठलं का.
माहित नाही, पण आम्ही बनवून घेतलंय. चला.
ऐकू शकता, एवढ्या जोरात पाऊस येतोय, एवढ्या जोरात पाऊस येतोय बाबा, एकदम भिजत भुजत
हा ना, म्हणून आउटर शूट नाही केला. आता घरात येऊन आउटर शूट करतोय. बॅडमिंटन मस्त खेळून झालाय. AkshayTritiya was a good, काय म्हणतात त्याला, experience, good day and experience.
day. सोनं काय करता आलं नाही कारण महाग झालंय ना, पण मी आहे की हे जो सोनं.
Oh shit, या कळे कळे स्वस्त झालं पण बापरे नाही सांग.
आता आम्ही मस्तपैकी खाली जाणार आहे कारण पावसाचा माहोल झालाय, तर मित्रमैत्रिणींच्या घरी जाणार आहे. चहा, मॅगी आणि खारी त्यांना देणार आहे मी खारी खायला.
मैगी
की कसे पुणेरी लोक पावसाळ्यामध्ये चहा आणि खारी खातात.
चहा गारे गारे खातात. Yes,
ते म्हणजे चहा और मॅगी खाते, म्हणलं नाही चहा और खारी खाएंगे, मैं तेरे को सिखाती असं.
okay, see you guys, like, share and subscribe.
चालेल, Subscribe.